नमस्कार, मी प्रताप भोसले तुमचं एच बी आर एस सेंटरमध्ये स्वागत करत आहे. आजचा असा स्पेशल व्हिडिओ आपल्या एका एक्झामच्या अनाऊन्समेंटसाठी आहे. अ, यावर्षी आपण एच बी आर एस सेंटरतर्फे हे ठरवलं आहे की आपण एक आपली स्वतःची एक एक्झाम, ज्याचं नाव आहे की Youcon twenty twenty five. Youcon हे नाव कदाचित बऱ्याचशा अशा सायंटिफिक कॉन्फरन्स मी U D C T I C मुंबईला असताना अटेंड केल्यामुळं अ, कदाचित असेल, पण अ, या युकॉन या नावाचा अर्थ Congregation of Young Scientific Mind आहे. म्हणजे जे की पाचवी ते नववीची मुलं आहेत यांच्यासाठी ही डेडिकेटेड एक्झाम आहे. फक्त याच मुलांसाठी इथं प्रत्येक प्लॅटफॉर्म उपलब्ध केला जाईल. त्यामुळे या मुलांमधला बालवैज्ञानिक शोधण्यासाठी आणि त्यांना सायन्सबद्दल अजून जास्त आवड निर्माण करण्यासाठी या एक्झामचा उपयोग आहे. तर युकॉनचे काही काही पार्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. अ, या एक्झामचे टोटल चार कॉम्पोनंट्स आहेत. ठीक आहे. पहिलं कॉम्पोनंट जर तुम्ही पाहाल अ, तर या एक्झाममध्ये जी <coughs> फेजेस आहे त्या फेजेस अशाच बनवलं. एक एक विज्ञानाचा शिक्षक म्हणून माझ्या काही अपेक्षा असा होत्या की अशा अशा प्रकारची एक्झाम असावी, अ, इथं कोणत्या पर्टिक्युलर कॉम्पोनंटची याच्यामध्ये ॲडिशनची गरज आहे, त्या सगळ्या कंबाईन करून मी इथे केलेलं आहे. ठीक आहे. एज्युकेशन करताना मी गेट क्वालिफिकेशन करताना असो, तिथून काही गोष्टी मला मिळाल्या. ठीक आहे. तर त्या प्रत्येक एक्झामचा पॅटर्न जसा होता ना, तर I think प्रत्येक गोष्टी मला काही काही ना काहीतरी शिकवलेलं आहे आणि त्या मी क्लब करून या फ फेजेसमध्ये ॲड केलं. तर पहिली फेज जी आहे, जी वायसॅट नावाची एक्झाम आहे. तर वायसॅट नावाची एक्झाम म्हणजे युकॉनचं सायंटिफिक ॲप्टिट्यूड टेस्ट आहे. तर सेकंड लेवलची जी एक्झाम आहे त्यामध्ये प्रॅक्टिकल्स घेणार आहोत आपण. थर्ड लेवलमध्ये जर तुम्ही पाहाल तर तिथं प्रोजेक्टचा राऊंड आहे, जिथं की ॲक्च्युअल जो यू जी पी जीला आपण प्रोजेक्ट करतो, रिसर्च प्रोजेक्ट, त्या प्रकारचा प्रोजेक्ट मुलांना करायला दिला जाईल आणि तो कसा करायचा त्यासाठी मार्गदर्शनही केलं जाईल. प्लस एज्युकॉन नावाची शेवटची एक कॉन्फरन्स, जिथं की फक्त याच लेवलमधले फायनलला गेलेले विद्यार्थी नाहीत तर काही ओपन कॉम्पिटिशनला येणारे मुलंसुद्धा असतील आणि प्रत्येक जणांचं एक कॉन्फरन्स टाईप एज्युकेशनची त्यामुळे होईल. यामधून जे विनर्स असतील त्यांना त्या सेकंड फेजमध्ये प्रायजेसही भेटतील. ओपन कॉम्पिटिशनमधले जे विद्यार्थी आहेत त्यांनाही प्रायजेस भेटेल. तर अशा प्रकारचं एक ओव्हरऑल कॉन्फरन्स टाईप आपण कन्स्ट्रक्ट केलेले आहे. तर हा आत्ताचा जो तुम्हाला सांगितला आहे तो हा एक्झामचा पॅटर्न आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्या डिटेल्सबद्दल माहिती सांगतो.